<laughs> प्रणाम. त्या चंदू उर्फ चंपा उर्फ चंद्रकांत दादा पाटील, त्यांना भाजपमधलेच लोक येडा म्हणतात, मी नाही म्हणत, येडाच म्हणतात. आणि एकदा ते बोलत असताना रावसाहेब दानवे बाजूला होते आणि मी ऐकत होतो. मी बाकी बाई भूमिका माझी नव्हती, पण आम्ही दोघं रावसाहेब आणि मी ओळखतो एकमेकाला, त्यामुळे ते जे काय बोलत होते त्याबद्दल मी म्हटलं बघितलं काय बोलतायत, असे हल्ले आणि असं इकडे इकडे बघितलं, कोणी ऐकत नाही असं बघितलं, मला म्हणलेलं येडा येतो. मला असं वाटलं काय कसलं हो येड्याचा बाजार आहे सगळा, असं ते त्यांच्या स्टाईलमध्ये म्हणाले. ते येडा शब्द मी पहिल्यांदा चंपा वगैरे ऐकलं होतं, पण येडा शब्द पहिल्यांदा ऐकला चंद्रकांत दादा पाटलांच्या बाबत तो रावसाहेब दानवेंकडून ऐकला. नंतर बघितलं तर एकूण त्यांना वेड्यातच काढलं जातं चंद्रकांत दादा पाटलांना. आणि एकदा तर फडणवीसांनी त्यांची कशी वाजवली होती ती गोष्ट आता मी सांगून सांगून दमलो, खूप वेळा सांगितली. त्यातला एक भाग मी होतो, त्यामुळे मला डिटेल माहिती आहे तशा कशी वाजवली होती चंद्रकांत दादा पाटलांची, कशी बुचं बसवली होती त्यांना, काय कसं वाट लावली होती त्यांची, नंतर लावलीच वाट त्यांनी देवेंद्र फडणवीसांनी त्यांची, त्यांना जी काय शिक्षा करायची ती केलीच त्यांनी त्या प्रकरणात. पण आपलं येडा चंदू आणि दादू, आता उद्धवला दादू म्हणतात हे तुम्हा पोरांना माहिती आहे की नाही माहिती नाही, पण राज ठाकरे उद्धवला आता अलीकडे त्यांच्यातले संबंध बिघडल्यानंतर दादा पण म्हणत नाही काय नाही म्हणत, उद्धवच म्हणतो त्याला आता, पण पूर्वी दादू म्हणायचा. मी ज्या काळात त्यांच्या कुटुंबात होतो त्या काळामध्ये सर्रास राजच्या तोंडी दादू, त्यामुळे आपले चंदू आणि दादू यांनी मिळून पादू पादूचा संवादू केला. तिकडे काय यार एवढी मोठी माणसं आहेत, पाचपोच आहे की नाही यांना? चंदू दादाला तर चंदूला तर काहीच नाही हो, खरंच येड्यासारखा वागतो तो. आता तो अध्यक्ष वगैरे होता, पण ते आता भाजपवाले ह्याच्याबद्दल फार निषेध विषेध करणार नाहीत, कारण ते त्यांनाही माहिती आहे की या माणसाने खूप नुकसान केलं. आणि अरे फडणवीसांविरुद्ध सुपारी देणारा हा येडा, हां ते माहिती आहे सगळ्या भाजपवाल्यांना कळलेलं आहे की फडणवीसांविरुद्ध हा सुपारी देत होता चंदू, त्यामुळे कोणी त्याच्या बाजूने उभं राहील अशी मला अपेक्षा नाही. दादूच्या बाजूने पण कोण उभी राहील का नाही मला माहिती नाही. पण हा विषय बघा ना कसा आहे की हे दोघं एका लग्नात भेटले, हां, आता त्या लग्नात भेटल्यानंतर एकमेकाला काय कसं आहे वगैरे विचारतात, सगळेच विचारतात, किती शत्रू असले तरी विचारतात. तसं त्यांनी औपचारिकरित्या काय कसं आहे वगैरे विचारलं. आता आमचा शकुनी मामा होता ना बाजूला. कोण शकुनी मामा? नाही काय असं विचारताय यार, तुम्हाला माहिती नाही का? आमचा मिलिंद नार्वेकर, हो की नाही? तो शकुनी मामा आहे, शकुनी मामा नार्वेकर. असे वेगवेगळे हे वाल्मिक कराड वाल्मे नार्वेकर वगैरे असे त्याची वेगवेगळी रूपं आहेत. तर त्या दिवशी त्याने, त्याला माहिती आहे हे येडं आहे, काही बोलेल, त्यामुळे त्यांनी सगळ्यांसमोर चंदूला विचारलं की चंदू चंदू आपली युती कधी होणार? आता याने गप्प बसायचं का नाही किंवा त्या विषयावर बोलायचं का नाही, त्यालाच माहिती वगैरे असं काहीतरी बोलायचं. आपण काही इन्व्हॉल्व आहोत, आपण त्याच्यामध्ये इंटरेस्टेड आहोत असं दाखवणं म्हणजे मूर्खपणा होता. पण मूर्खपणा नाही करणं तो चंदू कसला. ते चक्क म्हणाले, मी तर कधीपासून त्याची वाट बघतोय, कधी एकदा ती युती होते असं मला झालंय. बरंच काय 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 दोन तीन वाक्य बोलले, पण तेवढी तिन्ही वाक्य आत्मघातकीच बोलले. जसं काही यांना घाईची परसाकाडला लागावी तशी घाईची युतीची लागली दादूबरोबर. हां, त्याची चूक म्हणून ना, एखाद्याला घाईची लागली की कसं तो पळ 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 करतो नाही का, इकडे तर दार हा संडास छोटो तो संडास छोटो, यांना युतीची घाई झाल्यासारखे बोलले ते. आले सगळ्या वर्तमानपत्रात छापून ते काय बोलले वगैरे. आणि खडूसपणे मागे मिलिंद हसला. आपला दादू तो पण पादू संवादू करण्यात पटाईत, त्यांनी त्यांना हे केलं. आता झाली ना सगळीकडे बोंबाबोंब. पण आमचे मीडियावाले यांचं हागणं थोडं पादणं फार, हां, तो दुर्गंध सगळा पसरवून सगळा कोंडवाडा करून टाकतात अनेक वेळा. तसा हल्ली त्यांना कोंडवाडा करायला आवडतो, लोकांचे जीव गुदमरतात त्यांच्या बातम्या पाहून पाहून, इतका कोंडवाडा, इतका त्या गॅस सोडतात. त्यांनी लगेच सुरू केलं सूचक विधान. हे तिच्या मारी सूचक विधान, हां, असं लग्नात भेटतात लोक आणि काहीतरी फॉर्मॅलिटीज एक्सचेंज करतात. आता तो येडा दादू, तो येडा हां चंदू, येडा दादू, ते काहीतरी बोलले, त्याच्यामध्ये काही अर्थ होता का? हे म्हणजे दोन मुंग्या कशा अशा टुकटुक करतात आणि एकमेकीला टच करून निघून जातात, असं असतं लग्नातलं भेटलं.
झालं. मीडियानी पण लगेच दादू पादू पादू मादू सगळ्याचं हे करून असं सूचक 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 सूचक. <laughs> ते देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांना माहिती आहे हा येडा तो खुळा, <laughs> दोघं मिळून काहीतरी बोलतील आणि आपली पंचायत करतील. त्यांना सांभाळायचं आहे राज्य, त्यांना सरकार चालवायचं आहे, त्यांना आता या क्षणाला काही घटना दुर्घटना काही घडायलाच नको आहे, काहीही त्यांना इंडिकेशनही कोणाला काही जायला नको आहे. काय शिजवायचं ते बघू ना नंतर, योग्य वेळेला योग्य प्रकारे योग्य ठिकाणी शिजवतील, पण तसं काही नाही. पण असं काही नाही आहे. पण हे आमचा बोलला ना चंदू, आणि झाली बातमी मोठी. पण ते म्हणाले बरं का, जे मी आता तुम्हाला सांगतोय ना, ते ते म्हणाले की लग्नात अशा प्रकारे औपचारिक जर कुणी कुणाला योगायोगाने भेटलं, ह्यांचा योगायोग या चंदूचा एकदा राज ठाकरेंबरोबर पण झाला होता आणि त्यावेळेला अशाच अफवा उठल्या होत्या. हे चंदूचं भेटणं म्हणजे आफतच झाली यार. कुणालाही भेटला की असं एखादं वाक्य टाकतो की सगळीकडे अफवा पसरावेत. एकदा राज ठाकरेला असंच गाडीतून उतरता उतरता ह्यानी गेट उघडलं, बाहेर पडलं आणि तो तिकडून आले चंदू बाबा, आणि झालं बातम्या. असंच काहीतरी विधान केलं होतं, एक्झॅक्ट मला आठवत नाही, पण असंच काहीतरी केलं होतं मूर्खासारखं आणि झालं होतं वादळ. हे आता परत बरं मिलिंद नार्वेकर ना माने आग लावली, बाहेर पसार आगीच्या याच्यावर मीडियाने आपल्या भाकऱ्या काय होत्या त्या शेकून घेतल्या, एक अस्वस्थता निर्माण करायची होती ती केली. फडणवीसांनी मस्त लागावलीच, याला ना चपराक मारणे असं म्हणतात. आता चंदूला चपराक मारली असं म्हणण्याच्या ऐवजी मीडियाने त्याचं काय म्हणाले ते इन्कार केला. ते म्हणाले असं औपचारिकरित्या भेटीतून अशा काही राजकीय वाटाघाटी होत नसतात. अरे होतात का? काय वेडेपणा आहे मीडियाचा तरी. जाता जाता दोघांनी एकमेकाला धक्का मारला तर लगेच केला इशारा जाता जाता. आता मीडियाला काय दुसरा उद्योग नाही ना, दिवसभर दळण दळायचं आहे तर काहीतरी काहीतरी पाहिजे. यांनी त्याच्याकडे पाहिलं, त्यांच्या चेहऱ्यावरील भाव बघता, हा काय फेस रिडिंग आहे तुझं, हां त्यांची बॉडी लँग्वेज सांगत होती. कशाला कोणाच्या बॉड्या तपासत फिरतो रे, हां कशाला फिरतो? त्याला तुला त्याच्या बॉडी लँग्वेज काय मध्ये कळतं? शरद पवारांच्या बॉडी लँग्वेजचा कधी करतोस का उल्लेख? का नाही करत? नाही करत ना? काय राव, एखादा बोलला तर काय बोलला ओढून वाद घालायचा, आणि बोलला नाही तर ते जरी बोलले नाही तरी त्यांच्या चेहऱ्यावरील भावना आणि बॉडी लँग्वेजमधून स्पष्टपणे जाणवत होते की ते नाराज आहेत. स्वतःच्या बायकोच्या भावना आणि बॉडी लँग्वेज कळते का बघ आधी. त्या पत्रकार जो परवा एक मसमस करत होता, तो माझ्या ओळखीचा आहे, त्याला म्हटलं लेका वहिनींची बॉडी लँग्वेज आधी समजलास ना तर तुझ्या घरातली भांडणं टळतील. म्हटलं काय चाललंय. एनिवे, आपला चंदू आणि दादू यांनी पादू पादू जो संवादू केला त्याच्यामुळे जे उठलं, संजयने पण मस्त ठोकली बरं का. संजय फायदा घेणार ना याचा. संजय काय म्हणाला की भाजपच्या पैकी अनेकांच्या मनात चंद्रकांत दादांसारखी भावना आहे की उद्धव आणि भाजपने एकत्र यावं, त्याचंच प्रतिबिंब त्या दोघांच्या बोलण्यात पडलं. तिकडे त्या मिलिंद नार्वेकरने काडी टाकली होती, याने त्या आगीत तेल ओतलं संजयने, पण ते कामच आहे त्याचं, तो तिकडे तेल वाय तेलीच बसलाय, तो तिकडे हे करायला तेल ओतायलाच बसलाय तिकडे, त्यामुळे त्यात काही गैर नाही संजयने असं म्हणणं. आणि लावत असेल आपसामध्ये तुम्ही लावून घेत असाल तर काय, नाहीतरी बावनकुळे तसंच करतात, चंद्रकांत दादा पाटील तसंच करतात. अध्यक्ष काय यांचे अध्यक्ष हे निवडतात काय ना, यांना भेटत नाही कोणी, काय ताटाखालचं मांजर म्हणून एक कोणालाही निवडतात, जाऊ दे तो विषय वेगळा. पण एनिवे हे चंदू आणि दादूचं झालेलं बोलणं हे पादू पादूच्या लेवलवर होतं, विसरून जा. धन्यवाद.